सोलापूरचा हा युवक कमवतो महिन्याला तीस हजार रुपये. सपने उन्हीं के पुरे होते हैं जो हार मानता नहीं. आजची गोष्ट आहे सदाशिव मनमाने याची, जे बी सी ए ग्रॅज्युएट आहेत, पण मोठ्या पगाराची नोकरी न मिळाल्याने त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात त्यांनी वडापाव विक्री सुरू केली. फक्त दहा रुपयात चविष्ट वडापाव, भाजीपाव आणि थंडगार पेय. रोज चारशे किंवा पाचशे वडापाव विकले जात आणि महिन्याला पंचवीस ते तीस हजार रुपये कमाई. आज त्यांची वार्षिक कमाई तीन लाख रुपयापर्यंत पोहोचली आहे. म्हणूनच डिग्रीपेक्षा आत्मविश्वास आणि मेहनत महत्त्वाची आहे. हे प्रेरणादायी आहे ना? मग व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी समीर आबादीराजे, तुम्ही पाहता Solapur Ki Janata. धन्यवाद. जाहिरात आणि बातम्यासाठी संपर्क करा आणि आपल्या व्हॉट्सअप ॲप ग्रुपमध्ये हा नंबर ॲड करा. रोजच्या ताज्या अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.